शांताबाई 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 रूपाची खान दिसती छान, लाखात शान, नजरेचा बाण, तीर कमान, मारिती चक्रा, तुझा नकरा, इकडून तिकडं मारिती चक्रा चक्रा नकरा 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 चक्रा. शांताबाई शांताबाई शांताबाई.
अगं इतक्या उशीर रानामध्ये काय करत होतीस?
काय म्हणली?
इतक्या उशीर रानामध्ये काय करत होतीस?
आणि बाजारला पळसन कुठं बी?
हा बर.
माझा काय थोडा तरी विचार करताय का?
अगं तुझा कसा विचार करायचा?
काय मला घरात एक काम आहे का?
कसली काम आहे तुला?
अगं घरात मला भरपूर काम आहे.
अगं कसली काम आहे तुला?
अगं दोन चार गुरु आहेत मला, दोन चार पोरं आहेत मला, दोन चार नवरा आहेत मला.
दोन चार गुरं आहेत, दोन चार पोरं आहेत, दोन चार नवरा.
हो.
अगं प्रत्येक स्त्रीला एकच नवरा आहे, प्रत्येक स्त्रीला एकच नवरा आहे.
काय म्हणली? वेडी झाली का काय?
का ग?
प्रत्येक स्त्रीला चार नवरे असते, चार नवरे.
कसं काय सांग बरं?
कंपाळी कुंकू लावतो ती कुणाच्या नावचं?
नवऱ्याच्या नावचं.
एक नवरा झाला का नाही?
बरोबर.
गळ्यामध्ये डोरलं घालतो ती कुणाच्या नावचं?
नवऱ्याच्या नावचं.
दोन नवरे झाले का नाही?
अगदी बरोबर.
पायामध्ये जुडवी घालतो ती कुणाच्या नावची?
नवऱ्याच्या नावचे.
तीन नवरे झाले का नाही?
अगदी बरोबर.
आता तो म्हणशील चौथा नवरा कुठला?
हा मग चौथा नवरा कुठला?
तुला माहित नाही बे.
अजिबात नाही.
अगं शनिवार रविवार खडा भरून काढणार आहे चौथा नवरा.
नाक्यावरती तुझ्या पूर्वी वाट बघत बाजारला जायचं आहे.
मग तोंडा वाढायच्या.
हा चल लवकर.
चल.
हा
आ नमस्ते मावशी, नमस्ते नमस्ते नमस्ते.
सब समजते, सब समजते.
ए काय समजत काय?
मला कळालं बाजारची तयारी झाली.
आता सगळ्यांची तयारी झाली.
बाजारला जायचं, बाजारला जायचं
हा आता तयारी झाली म्हणून सांगितले ना तुला.
झाले का?
हा झाली तयारी.
मग तो माल काय घेतला का?
ए मावशी, माल घेतलाच माझं दूध.
हा तुझं दूध?
हा
तरीच बाया मी विचार करते, दोन तीन दिवस झाले गावातली पोरं आजारी का पडायला लागले.
काय झालं का?
तू गेल्या महिन्यात दुधाला नासली होती ना ग?
अगं माझ्या घरच्या काय म्हशीच दूध कुणाचं झालं?
हा म्हणजे दूध तुझंच झालं. हा तुझं तुझं.
आता प्युअर दूध आहे.
होय.
हा एकदम साधारण साडी तोरणं घातलंय, निघाली बाजारला.
आणि नेसायला आणि गळ्यामध्ये दागिना ग. झाला दुसरा नंबर.
काय ग?
झाली का तयारी?
हा झाली.
बाजारला जायचंय. बाजारसाठी माल काय घेतलाच?
ए मावशी, मी घेतलं ताक.
हा बर.
माझं मन आहे पाक.
बघ मी ना मी ना
तू ना तू ना ती काळ्या शर्टवाला दिसतो का?
बर.
त्याच्या खाली जाऊन वाग.
वा काय मग तर चांगलाच गडी निवडला हा. आता मी वाकले होते काय साधा तडाखा लावायचा आहे का? माझं भूमिपूजनच करणार की. हा उसात घाल, ढेकळात घाल, येड्या बाबळीत.
मी हा, तू त्याच्याकडे वळू नको, ती माझं जुनं गिराईक आहे.
का का? हो का?
आमचं गुरामागचं प्रेम आहे. काय सांगायचं तुला,
अगं काय झालं?
आई बापाने त्याच्या सगळं लग्न लावलं, माझं वाटोळं ग करून ठेवलं.
अगं काय झालं?
अगं मी लग्नाला तयार नव्हते त्यावेळेस, मी कॉलेज शिकत होते.
का का? हो का?
हो, मी चार मास्तर ठेवलं होतं मला शिकवाय ग.
ए कशाला? हा शिकवाय मग.
अगं तासा तासाला एक एक येऊन जायचा मला शिकवाय ग.
कशाला? हा
तसा ते लय चांगला आहे बर का, पण आता तीन चार दिवस झाले त्याला लईच वाईट कोड लागली.
कसली का?
सांग का परवाच्या रातचं रविवारी काय केलेलं काय ना का नको, हा नको म्हणायचंच नाही, मी सांगत असते. या अगं हातुरणात जर झोपलो ना तर काय तुला सांगू, हातुरणात मुततो या.
ए
अगं थोडं सोडं मुतल्या मी बाळावतं बदली की नाही तर हागीच लावली एखादं, पण त्या हाती मुतल्यागत बदा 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 मुतय. आज रात्री तर मी दोन तीन गटकाळे बिघडल्या, कुठं माझ्या हाताला बिळणं लागलं आणि उमऱ्याला भाग पाडलं तेव्हा ते घरातलं पाणी जिरलं, एवढं मुततो या.
हो
कशाला वाक म्हणते ग?
दैदी देण्यासाठी नऊवारी साडी, नकलेस घातला निघाली बाजार.
आणि नेसायला आणि गळ्यामध्ये दागिना ग. चला तिसरा नंबर
काय ग?
झाली का तयारी?
नाही.
बाजारला येणार ना?
ए मावशी, येणार ना बाजारला?
आ बाजारसाठी तो माल काय घेतला ग?
चक्का.
हाय का पक्का नाही तर एखाद्या ह्याच्यातला उठून मारायचा धक्का.
ए अगं तुझ्यापासून तयार झालेला चक्का नेसते ना, मला घेऊन चला.
हा आणि नेसायला ग काय कुठं उसात?
ए हे मिलची साडी आहे माझी.
हा हा असं म्हण की.
हा घातलं ना, नाकामध्ये घातली फुल्ली.
आणि गळ्यामध्ये दागिना ग काय ग? काय बोलली?
ए अगं सोन्याची फुल्ली ग.
नाकात सोन्याची बुल्ली घातली होय.
हा
मला वाटलं त्या टी शर्ट.
ए
आता तो बारका बी नाही बाया. बरं जाऊ दे, असू दे. झाली का तयारी? झाली का तयारी?
झाली झाली.
असू दे, माझ्या बी लक्ष असू दे जरा, नाही तर ये दोन गट पाहिजे तो तुला. ये माझ्या सोन्या, लईच हसा यायला लागलंय त्याला बी. तुझा नंबर आ तुला नाही विचारलं.
मावशी तुम्हाला विचारलं मग?
ह्या बारक्या बारक्या पोरांना बारकी बी नाहीत ग, इकडं कोणच बारक दिसाना, सगळी चिरापीच आहेत.
होय मावशी मी घेतला हलवा.
तो माल काय घेतला? आ कोणी बी उठून हलवा.
ए दुधापासून तयार झालेला हलवा.
हा दुधापासून तयार झालेला हलवा.
हा हलवा साडी.
आणि नेसायला ग मध्ये रान मोकळच ठेवलंय मग त्या मिरची साडी आहे का?
ए त्या मिलची साडी ग.
आणि गळ्यामध्ये दागिना
नेकलेस घातला निघाली बाजारला.
छटाके.
मावसे मेरे को पूछा
तुझा माल तुझ्या आईच्या हाड तुझ्या. इसको पूछा, इसको पूछा, सबको पूछा, तुझे क्यों नहीं पूछा? तुझे तो डबल पूछा. मराठीत बोल, मराठीत बोल. माल काय घेतला?
मटणाचे पेढे.
म- मटणाचे पेढे असतात का?
नाही नाही, खव्याचे पेढे, खव्याचे पेढे.
खाव्याचे पेढे म्हण.
हा, परकर घातला, निघाली बाजारला.
आणि नेसायला
अजिबात तिला आपल्या मेळ्यात द्यायचे नाही.
का ग?
परकर गाणं कुठं बाजारात सुद्धा ना आलाय ग.
अगं आपल्याला जायचं कुठं?
अगं ये म्हणतो पलीकडे पाण्यातून पलीकडे जायचंय.
म्हणजे पाण्यातून, बरोबर. मग जूस पाणी लागल तूच परकर वर करायचा, जूस पाणी लागल तूच परकर वर करायचा.
आता ग बाया अयो,
कपडीचे कपडे शाबूत, आंघोळीच्या आंघोळ झाली, खाली पाणी जात आणि चिमणी पाणी.
पाणी हिच्या काय चिमणीला पाणी भेटलं होतं का नव्हतं?
तुझ्या काही चिमणी सा- आता दोन महिने झालं बाहेर आहे ना ती.
असं
हा, त्यामुळे चिमणीला पाणीच कुठं मिळाला. थांब, तुला हांडा भरून पाणी आणून देते सकाळ. दुष्काळ पडलाय. दुष्काळ पडलाय वे, असं द्या घ्यायचं समजून.
बर,
तुला लुगड्यात घालून आपटल्यावर कळेल का एखाद दिवशी? हा? झाली तयारी, जायचं कसं?
आता सगळ्यांना विचारलं आणि तो माल काय घेतलास ग?
हा, आता माझं कशाला काढते ग?
ए काय मालाचं नाव म्हण.
माझ्या मालाचं नाव म्हणलं. आज मी हो बघ साधा सोपा सरळ सुटसुटीत माल घेणार आहे.
हा, साधा सोपा
सरळ आणि सुटसुटीत.
आणि असला कसला माल ग?
तुला माहित नाही व्हय?
नाही माहिती.
बोंबलाचा कट्या
आता बाय त्याला कुठं गिऱ्हाईक लागायचं?
सगळ्या पोरीने घेतलं, कोणी दही घेतलं, कोणी ताक घेतलं, कोणी दूध घेतलं, कोणी काय बी घेतय.
हा
मग आता म्हाताऱ्या माणसांसाठी काहीतरी नको का?
काय पाहिजे
यात्रेला आलेली सगळी माणसं शाकाहारीच असतात का?
नसतं
एखादा तरी पाहुणा वाशटावचा असतोच की.
आज तुझा
म्हणून मी घेतला आज बोंबलाचा कट्या.
असं आणि नेसायला काय आणि दागिना
हो, गाडीचा टक्या, ह्यांच्यातला एखादा पाट्या.
बरं जायचं कसं? चला.